Job, job, job. Supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक! मालेगाव सोयगाव भागात अवैध गर्भपात केंद्रावर पोलिसांची धाड, बोगस डॉक्टरसह चार संशयित ताब्यात. मालेगावातील सोयगाव भागातील एका बोगस डॉक्टरकडून अवैध गर्भपात सुरू होता. त्या अवैध गर्भपात केंद्रावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व जिल्हा आरोग्य विभागाने एकत्रितरित्या येत धाड मारत कारवाई केली. मालेगावातील सोयगाव भागातील एका बंगल्यात हा प्रकार सुरू होता. बोगस डॉक्टर दोघं महिलांसह चौघं संशयितांना गर्भपात करत असताना रंगेहात पकडण्यात आलं. अनेक दिवसापासून एका बंगल्यात हा अवैध गर्भपाताचा प्रकार सुरू होता, अशी गोपनीय माहिती मिळाल्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. गर्भपात सुरू असलेल्या एका महिलेला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान, बच्छाव शॉपिंग सेंटरमध्ये साई संजीवनी सेवाभावी क्लिनिकमधील आयुर्वेदिक उपचाराच्या नावाखाली डॉक्टर संदीप सावंत व त्यांच्या हाताखालील अश्विनी गायकवाड, राहणार शरदनगर, कलेक्टर पट्टा, मालेगाव व दुसरी मनीषा टाकळकर, गिरणा स्टील पेट्रोल पंपाच्या मागे, अयोध्यानगर व किशोर जाधव, राहणार अयोध्यानगर व विनोद भगवान जाधव, राहणार जयरामनगर, सोयगाव यांच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसताना ते स्त्रियांची सोनोग्राफी बेकायदेशीररित्या करीत त्यांना मुलगा आहे की मुलगी हे सांगत त्यांचा गर्भपात करत व मालेगाव येथील स्वामी मेडिकल व नचिकेता मेडिकल्स एजन्सीमधून बेकायदेशीररित्या गर्भ पाडण्याच्या गोळ्या तसेच आवश्यक लागणारी औषधे, सर्जिकल साहित्य, साधने घेऊन ते स्त्रीभ्रूण हत्या करीत आहेत व लोकांकडून बक्कळ पैसा उकळल्याच्या आरोपावरून मालेगाव महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांच्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.